मुंबई उपनगरातील एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे bhiwandi. Bhiwandi Lok Sabha मतदारसंघामध्ये यंदा भाजपचे कपिल पाटील आणि शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांच्यामध्ये थेट सामना होणार आहे. कल महाराष्ट्राचा मध्ये आपण पाहणार आहोत bhiwandi Lok Sabha मतदारसंघाचा आढावा. कोण होणार भिवंडीचा खासदार? भाजप आणि शरद पवार गटात होणार सामना. कपिल पाटील आणि सुरेश म्हात्रेंमध्ये थेट लढत. bhiwandi Lok Sabha मतदारसंघात यंदा महायुती आणि महाविकास आघाडीची थेट लढत होणार आहे. महायुतीकडून भाजपचे कपिल पाटील हे तिसऱ्यांदा लोकसभेच्या मैदानात उतरले, तर महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांना भिवंडीच्या रिंगणात उतरवण्यात आलंय. भाजपला या मतदारसंघात हॅट्रिक करण्याचा विश्वास आहे, तर शरद पवार गट ही हॅट्रिक ब्रेक करण्यासाठी सज्ज झालाय.
नेहमीच पाण्याची टंचाई आपल्याला भासत असते. त्या टंचाईवर मात करण्यासाठी मोदीजींनी हर घर जल हर घर नळ अशा प्रकारचा एक नारा दिला आणि जलजीवन मिशनच्या माध्यमातून भरघोस निधी देशासाठी जवळजवळ 2,35,000 कोटीचा निधी ह्या हर घर जल हर घर नळ जलजीवन मिशनच्या अंतर्गत लोकांच्या घराघरात पाणी पोचवण्यासाठी मोदीजींनी दिलं.
कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट, आरोग्याचा विषय असेल, एज्युकेशनचा शैक्षणिक विषय असेल, कुठल्याही विषयात या खासदारांनी गेले 10 वर्ष कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही.
तर जिजाऊ सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे हेही लोकसभेच्या निवडणुकीच्या आखाड्यात उतरले. अनेक सामाजिक कामांमधून त्यांची मतदारसंघात ओळख आहे.
अगोदरच्या लोकप्रतिनिधी होते की नाही का आपण पारतंत्र्यात होता, एवढी भयानक परिस्थिती या मतदारसंघाची. फक्त गावोगावी खोट्या पोलीस केसेस केलेले आहेत, चांगल्या लोकांना अडकवण्यात आलेले आहे, याला दाबू त्याला दाबू, या पलीकडे कुठलंही काम झालेलं दिसत नाही.
bhiwandi मतदारसंघातील महत्त्वाचे प्रश्न कोणकोणते आहेत त्यावर एक नजर टाकूया. टोरेंट कंपनी हटवण्याची नागरिकांची मागणी आहे. मुंबईशी जोडणारा रेल्वे मार्ग नाही आहे. रेल्वे नसल्यानं अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. यंत्रमाग उद्योगांसमोरील अडचणींमध्ये वाढ झाली आहे. वाहतुकीच्या समस्या कायम आहेत. पायाभूत सुविधांचा अभाव पाहायला मिळतोय. पाण्याचा प्रश्नही गंभीर बनत चाललाय. भिवंडीच्या 2014 आणि 2019च्या मतांच्या आकडेवारीवर एक नजर टाकूया. 2014 मध्ये भाजपच्या कपिल पाटील यांना 4,11,070 मतं मिळाली. काँग्रेसच्या विश्वनाथ पाटील यांना 3,01,452 मतं मिळाली, तर मनसेच्या सुरेश म्हात्रे यांना 93,600 मतं मिळाली. भाजपचे कपिल पाटील 1,09,450 मतांनी विजयी झाले.
तर 2019 मध्ये भाजपच्या कपिल पाटील यांना 5,23,583 मतं, काँग्रेसच्या सुरेश टावरे यांना 3,67,254 मतं, तर वंचितच्या डॉक्टर अरुण सावंत यांना 51,455 मतं मिळाली. भाजपचे कपिल पाटील हे 1,56,329 मतांनी विजयी झाले. एकंदरीतच या मतदारसंघात भाजपची ताकद मोठी आहे. पक्ष संघटनाही मतदारसंघात मजबूत आहे. तर दुसरीकडे शरद पवार गटाला जागा दिल्यानं काँग्रेसमध्ये नाराजी आहे. त्यामुळे एकीकडे भाजपची ताकद आणि दुसरीकडे महाविकास आघाडीतील नाराजी अशा दोन्ही पातळींवर सुरेश म्हात्रे यांना लढा द्यावा लागणार आहे. Faiyaz Shaikh, Saam TV news, Bhiwandi.